मी तुम्हाला याचे एक सुंदर असं एक मोटिवेशन आहे की 7 आणि 70 कसे जगायला पाहिजे.
मला कळालं ते.
कळालं? मग सांगू शकता का? मी नंतर सांगू?
तुम्ही सांगा, तुम्ही सांगले वेगळं, मी सांगले वेगळं.
हां, चालेल. Yes, okay. तर हे तुम्हाला हा टेबल देण्याचं कारण, हा ग्राफ देण्याचं कारण, 7 आणि 70 मधला फरक समजला पाहिजे, खूप गरजेचं आहे. त्या ज्यावेळेस मी तुम्हाला याच्यातला फरक सांगेल ना, तर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला अजून काहीतरी वेगळं डायरेक्शन मिळेल की अरे येस, मी कोण आहे.
मी पण वाचले 7 ते 70.
वाचाल तर पण समजणार,
वाचा. पण नीट कॉन्सन्ट्रेट.
समजून कसं घ्यायला पाहिजे त्याची डायरेक्शन मी तुम्हाला देणार आहे. वाचाल तर तुम्ही सगळेच वाचू शकता, पण वाचण्याचा अर्थ ॲक्शन नाही, ॲपल आहे, बरोबर. तर आपलं ॲक्शन कसं जायचं निश्चित वाचून चालणार नाही, तर आपल्याला स्वतःला वाचवता आलं पाहिजे. आता वाचले ना तुम्ही, हे वाचवतंय का तुम्हाला? वाचलंय पण वाचवत नाही, म्हणजे याचा अर्थ ते अज्ञान, आणि ज्ञान ते आहे की आपल्याला ते प्रत्येक क्षणाला ते वाचवू शकतं. त्यानंतर इच वेट, इच म्हणजे 7 क्वांटिटी आहे, तर 7ची क्वांटिटीचा 7500 का एका क्वांटिटी.